तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. कुंभमेळ्यात चेंगराचेंगरी, 10 जणांचा मृत्यू तर 40हून अधिक जखमी. आखाडा परिषदेचं शाही स्नान रद्द. स्थानिक संस्थांच्या निवडणुका लांबल्या, न्यायालयाने दिली 25 फेब्रुवारी तारीख. इच्छुकांच्या आशेवर पुन्हा पाणी. मंत्रिमंडळ बैठकीचे कागदपत्रे आता फक्त कॅबिनेट मंत्र्यांच्याच हाती. मुख्यमंत्री कार्यालयातील गोपनीयतेबाबत फडणवीस यांचे प्रशासनाला आदेश. दीपक केसरकरांच्या योजनेला दादा भुसेंकडून ब्रेक, शासन निर्णय प्रसिद्ध. पाठ्यपुस्तकांना पाने जोडण्याची योजना बंद, 2 महत्वाकांक्षी निर्णय बदलले. बीडच्या पोलिसांकडे 15 JCB आणि 100 टिप्पर, सुरेश धस यांचे गंभीर आरोप. विष्णू चाटेच्या नावाने काढले 46 कोटींचे बिल. भाजप सर्वात श्रीमंत पक्ष, तब्बल 7,113 कोटींचा निधी शिल्लक. काँग्रेसकडे 857 कोटींचा निधी, निवडणूक आयोगाचा अहवाल. तोकडे कपडे घालाल तर मंदिरात प्रवेश नाही, सिद्धिविनायक प्रशासनाच्या भाविकांना सूचना, महिलांकडून निर्णयाचे स्वागत. मुख्यमंत्री फडणवीस 5 फेब्रुवारीला बीड दौऱ्यावर, आमदार सुरेश धस यांची माहिती. परळी नगरपालिकेच्या ऑडिटची मागणी. धनंजय मुंडेंचे मंत्रिपद धोक्यात, मुख्यमंत्री कठोर निर्णय घेणार. आरोपात तथ्य असेल तर कारवाई होणार, अजित पवार यांची ग्वाही. मराठी व अमराठी पुन्हा वाद, डोंबिवलीत सत्यनारायण पूजा व हळदी कुंकू समारंभाला विरोध. राज्यातील 8वीच्या 25% विद्यार्थ्यांना धड वाचताही येईना, असरच्या अहवालातून शिक्षणाचे विदारक चित्र समोर. आता धान्य वितरण सुलभ, अंतरानुसार गाव गोदामाचे राज्यभर नियोजन, मार्चपासून पुरवठा विभागाकडून अंमलबजावणी. धनंजय मुंडेंवर राजीनाम्यासाठी दबाव कायम, दमानिया यांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. मेंदू व्हायरसचा फैलाव, पुण्याबरोबरच कोल्हापूर, नागपूर व सोलापूर येथेही आढळले रुग्ण. सरकारला सल्ला देऊ नका, आमच्यात नैतिकता, अजित पवार यांचं वक्तव्य. सध्या तरी धनंजय मुंडेंचा राजीनामा नाहीच. कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू होणार, थेट विमानसेवाही सुरू केली जाणार, परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांच्या चर्चेनंतर निर्णय. धनंजय मुंडेंच्या मालमत्ता वाल्मिक कराडने ट्रान्सफर केल्या, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांचा आरोप. व्हॉट्सअप ईमेलद्वारे पाठवलेली नोटीस ग्राह्य नाही, सुप्रीम कोर्टाचे राज्यांच्या पोलिसांना निर्देश. B.Ed नंतर M.Ed देखील 1 वर्षाचे, NCTEचे अध्यक्ष पंकज अरोरा यांची माहिती. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.